परभणी शहरातील अंतर्गत रस्त्यांचा वनवास काही मागच्या 4 वर्षापासून संपण्याचं नाव घेत नाही आहे. आपल्यासोबत स्वराज इंडिया पार्टीचे गोविंदगिरी आहेत, ज्यांनी मागच्या 2 वर्षापासून या अंतर्गत रस्त्यांच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करून हा प्रश्न चव्हाट्यावर आणलेला आहे. काय वाटतं की परभणी शहरामधले हे जे अंतर्गत रस्ते आहेत, जे महानगरपालिकेनं परभणीच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला हस्तांतर केले, या रस्त्यांचे काम कधी चालू होईल असं वाटतं आपल्याला?
मुळामध्ये जर बघायला गेलं, परभणी शहरातील प्रमुख रस्ते, त्यात वांगी रोड असेल, कारेगाव रोड असेल, जेल कॉर्नरचा रस्ता असेल, या सर्व रस्त्यावर ज्या हालापेष्टा व्हायल्यात, जे गुडघ्या एवढ्याले खड्डे झालेत, धुळीचं वातावरण झालं आहे, आज उन्हाळा, कडक उन्हाळा चालू आहे आणि नेमके पावसाला फक्त पावसाळा येण्याला 3 महिने बाकी आहेत. या महिन्याच्या 15 तारखेला या रस्त्यांची वर्क ऑर्डर निघालेली आहे व अहमदाबादच्या ती कंपनीला मिळाली व 12 महिन्याच्या अवधीच्या आत ते रस्ते पूर्ण करायचे असं त्यांना सांगण्यात आले, परंतु अद्याप हे रस्त्याचे काम सुरुवात झालं नाही. किमान ह्या पावसाळ्याच्या आत जर हे रस्ते पूर्ण झाले तर इथून पुढं परभणीकरांचा ते थोडं सोयीचं होईल, अन्यथा ही परत हा लाभ अपेक्षा अशाच होणार आहेत परभणीच्या.
परभणी शहरातल्या या प्रमुख रस्त्यांच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण पण झालं आणि आत्ता गेल्या महिन्यामध्ये शासनाच्या वतीनं मंजुरी आल्याच्या नंतर अनेक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी त्याचं श्रेय घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये पत्रकार परिषद आपण घेतल्या, पण प्रत्यक्षामध्ये काम सुरू होण्याच्या संदर्भामध्ये एक महिन्याचा कालावधी लोटला तरी पण अजूनपर्यंत काम नाही वाटत, चालू झालं नाही आहे. काय वाटतं आपल्याला?
काम तर शून्य आपल्या लोकप्रतिनिधींचं, पण श्रेय घेण्याची चढाओढ खूप आपण मागच्या महिन्यात बघितली. आज बघूयात की अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू झाले, किमान या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आपले लोकप्रतिनिधी याबाबत काही आवाज उठवतात का व लवकर काम करून घेण्यासाठी काही तिथं प्रश्न मांडतील का? नक्कीच थोडीफार तरी आपण अपेक्षा ठेवूयात की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तरी हे रस्ते करण्याचं कोणतरी सुरुवात करेल, प्रयत्न करेल, अशी एक अपेक्षा ठेवूयात.